चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी खमंग अशी कढी पकोड्याची रेसिपी घेऊन आली आहे. खमंग आणि दाटसर अशी कढी आणि त्याबरोबर मऊ लुसलुशीत असा पकोडा आणि त्याबरोबर बासमती तांदळाचा जिऱ्याची फोडणी घातलेला भात चवीला अगदी भन्नाट लागतो. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये जेव्हा काही भाजीला नसते किंवा काय भाजी करावी हा प्रश्न पडतो, तेव्हा आपण हा Kadhipakora आठवड्यातून 1 ते 2 वेळा सहज बनवू शकतो. उन्हाळ्यामध्ये तर Kadhipakora खाण्याची मजा काही वेगळीच असते. चला तर बनवूया Kadhipakora आणि त्याबरोबर बासमती जिरा राईस. यासाठी एका भांड्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घेतले. बेसन पीठ चाळून घेतले आहे. यामध्ये 3 मोठे चमचे आंबट दही घेतले. दही तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. थोडे थोडे पाणी घालून हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. कढी बनवण्यासाठी नेहमी थोडे आंबट दही घ्यायचे, त्यामुळे कढी चवीला खूप छान लागते. यामध्ये मी आणखी 2 चमचे दही घेतले. दही घातल्यानंतर त्यामध्ये थोडे पाणी घेतले. अशा प्रकारे मिश्रण एकजीव करून घेतले. एकजीव केलेले मिश्रण थोडा वेळ बाजूला ठेवायचे. इथे एका भांड्यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घेतले. बेसन पीठ चाळून घेतलेले आहे. इथे आपण पकोडे बनवण्यासाठी पीठ भिजवून घेणार आहोत. यासाठी पिठामध्ये पाव चमचा हिंग, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर घालायची. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर व चवीनुसार मीठ घालायचे. इथे आपण 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती यामध्ये घातली. तुमच्याकडे जर कसुरी मेथी नसेल तर याऐवजी तुम्ही यामध्ये कोथिंबीर कापून घालू शकता. आपले पकोडे छान मऊसर आणि जाळीदार होण्यासाठी यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे व त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पीठ घट्टसर भिजवून घ्यायचे. भजे बनवण्यासाठी जसे आपण पीठ भिजवतो त्याचप्रमाणे इथे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. काही भागामध्ये याला कढी गोळा म्हणतात तर काही भागामध्ये Kadhipakora म्हणतात. प्रत्येक भागामध्ये ही रेसिपी आपापल्या पद्धतीनुसार वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. तुम्ही पाहू शकता, पकोडे बनवण्यासाठी घट्टसर असे पीठ तयार झाले आहे. पीठ भिजवून झाले की बाजूला ठेवायचे. इथे आपण 1 वाटी बासमती तांदूळ घेतला. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. 20 मिनिटे तांदूळ आपण भिजत घातला होता. जिरा राईस बनवण्यासाठी गॅसवर एक कुकर गरम करायला ठेवले. त्यामध्ये 1 चमचा तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये 1 चमचा जिरे घातले. जिरे छान फुलले की यामध्ये 2 वाट्या पाणी घातले. 1 वाटी बासमती तांदूळ आपण घेतला आहे, त्यासाठी यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचे. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. इथे आपण तांदूळ अर्धा तास आधी भिजत घातला होता, तोही यामध्ये घालायचा. त्याचबरोबर यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे व कुकरला झाकण लावायचे. कुकरच्या आपल्याला अगदी 2च शिट्ट्या घ्यायच्या आहे. 2च शिट्ट्यामध्ये सुटसुटीत असा आपला बासमती जिरा राईस तयार होतो.
चला तर आता कढी बनवून घेऊ. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 1 चमचा तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घालायची. त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, त्याही यामध्ये घालायच्या. इथे आपण 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या, त्याही यामध्ये घालायच्या. यामध्ये अर्धा चमचा धने व 10 ते 12 मेथी दाणे घालायचे. इथे आपण 5 ते 6 बोर मिरची घेतली आहे, तीही यामध्ये घालायची. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पाने घालायची. तुमच्याकडे जर बोर मिरची नसेल तर यामध्ये लाल मिरच्या घातल्या तरी चालेल. सर्व साहित्य एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर घालायची. 1 मिनिटभर हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे. मसाले परतून घेत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. सर्व मसाले छान परतून झाले की यामध्ये दही आणि बेसन पिठाचे मिश्रण घालायचे. त्याचबरोबर यामध्ये राहिलेले पाणी घालायचे. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. घट्ट पातळ पाहून यामध्ये पाणी घालायचे. जोपर्यंत कढीला उकळी येत नाही तोपर्यंत कढी आपल्याला एकसारखी हलवत राहायची आहे. सर्व कढी छान एकजीव झाली की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्याचबरोबर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही 1 चमचा साखर घालू शकता. त्याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. कढी एकसारखी हलवल्यामुळे पिठाचे कुठेही गोळे तयार होत नाही व एकसारखी प्लेन अशी आपली कढी तयार होते. तुम्ही पाहू शकता, अगदी खमंग आणि थोडी दाटसर अशी आपली कढी तयार झाली आहे. कढी आपल्याला 3 ते 4 मिनिटे कमी गॅसवर उकळून घ्यायची आहे. कढीला छान उकळी येईपर्यंत आपण पकोडे तयार करून घेऊ. यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये थोडे तेल घातले. तेल गरम झाले की अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला पिठाचे छोटे छोटे गोळे सोडायचे आहे. खालीवर करून दोन्ही बाजूने हे पकोडे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसते त्यावेळेला अगदी घरच्या साहित्यामध्ये हा Kadhipakora आपण घरी बनवू शकतो. Kadhipakora बनवायला जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटे लागतात, पण चवीला अगदी भन्नाट लागतो. उन्हाळ्यामध्ये तर Kadhipakora खाण्याची मजा काही वेगळीच असते. तुम्ही पाहू शकता, अगदी छान दाटसर अशी कढी आपली तयार झाली आहे. कढीला छान उकळी आली की लगेचच यामध्ये तळून घेतलेले सर्व पकोडे सोडायचे. कढीमध्ये पकोडे घातल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटे पकोडे आपल्याला कढीमध्ये शिजवून घ्यायचे आहे. कढीमध्ये पकोडा मऊसर व्हायला अगदी 2 ते 3 मिनिटे लागतात. इथे आपण कढी पकोड्याला एक स्पेशल तडका देणार आहोत. यासाठी पॅनमध्ये थोडे तेल गरम केले, त्यामध्ये हिंग आणि जिरे घातले. त्याचबरोबर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातल्या व थोडी लाल मिरची पावडर घातली. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर घातली. तयार केलेला तडका कढी पकोड्यावर घालायचा. तडका घातल्यानंतर सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. अगदी 1 मिनिटभर सर्व मिश्रण एकजीव करून घेतल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे.
तुम्ही पाहू शकता, अगदी जबरदस्त आणि खमंग असा आपला Kadhipakora तयार झाला आहे. मंडळी, तुमच्याकडे जर अचानक पाहुणे आले आणि घरामध्ये भाजीला काही नसेल तर त्यावेळेला हा खमंग असा Kadhipakora चांगला ऑप्शन आहे. 15 ते 20 मिनिटात झटपट तयार होणारा Kadhipakora बनवायला अगदी सोपा आहे. कुकरचे 2 शिट्ट्या घेतल्यानंतर कुकर थंड झाले आहे. त्यावरील झाकण काढायचे. तुम्ही पाहू शकता, अगदी खमंग असा आपला जिरा राईस तयार झाला आहे. अगदी मोकळा, सुटसुटीत आणि दाणेदार असा आपला राईस तयार झाला आहे. गरम गरम भाताबरोबर तुम्ही हा खमंग असा Kadhipakora नक्की बनवा आणि चवीला कसा लागला ते मला नक्की सांगा. खमंग असा Kadhipakora तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर खाऊ शकता. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. रेसिपी अगदी सोपी आहे, सर्वांनी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.